उलझे.
चालू केलंच नाही आपण.
माहिती मला, मी प्रॅक्टिस करतोय ना. बरं ठीक आहे, चल, मला पाठ आहे गाणं.
नाही, मला पाठ नाही, आपण काय.
ये मोह मोह के धागे तेरी उंगलियों से जा उलझे, ये मोह मोह के धागे तेरी उंगलियों से जा उलझे, कोई टोह टोह ना लागे, किस तरह गिरह ये सुलझे. है रोम रोम एक तारा, है रोम रोम एक तारा, जो बादलों में से गुजरे. ये मोह मोह के धागे तेरी उंगलियों से जा उलझे, कोई टोह टोह ना लागे, किस तरह गिरह ये सुलझे.
हे पहिली वर्ष संपली.
तू होगा जरा पागल, तूने मुझको है चुना.
चाल चुकली तुझी.
ठीक आहे.
तू होगा जरा पागल, तूने मुझको है चुना.
कैसे तूने, असं काहीतरी आहे.
कैसे कैसे तूने,
कैसे तूने अनकहा,
तूने अनकहा सब चुना. तू होगा जरा पागल, तूने मुझको है चुना. तू दिन सा है मैं रात, दोनों मिल जाए शामों की तरह. ये मोह मोह के धागे गर
तेरी तेरी उंगलियों से
तू पहिलं गाणं पाठ कर, तू लिरिक्स चुकवतो सगळ्या.
कसे गाणं बोलतात ते.
नंतर कसला सिंग झाला आवाज आमचा.
थांब पहिले.
1 2 3.
जगण्याची आशा या मनाची भाषा, तू न बोलता न ऐकता समजून घेना.
खरा आवाज काढ ना, असं काय घशात काढतोय, गाडीवरती कसा निघतो?
अबे साले.
असं आहे ते.
हो, सिंगर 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 मयुरेश सागळे बोलतायत.
अरे कसलं चुकीचं गातोय तो.
बरं, तू कशाला हे करतोय? थांब ना, त्याचा त्याला बोलू दे.
मग तू तुझं का मी माझा मग.
नाही, असं नाही, असं कुठे असते?
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
या मनाची भाषा तू न बोलता न ऐकता समजून घेना.
थांब रे.
नाही पाठ.
उरे बाकी काय तुझी साथ संग सताना.
असं ते डिस्प्ले टाइम वाढव ना तुझा.
वाढव.
गरम होतंय यार.
पहिले तू लिरिक्स पाठ म्हणजे पहिले ऐकून घे, ऐकून घे.
बघा, बघा, कसं
लाव गं मम्मी तुझ्यात गाणं युट्यूबवर लाव. बाहेर बंद.
मी ऐक. जगण्याची आशा या मनाची सॉरी. जगण्याची आशा या मनाची भाषा, तू न बोलता ना ऐकता समजून घेना. स्वप्नांचे रंग मी तुझ्यात दंग, उरे बाकी काय तुझी साथ संग असताना.
संपून जाईल, नेट संपून जाईल सगळा.
आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी कानल्या, मनाचा पाळणा करू बांधून घे जरा जुरा, डोळ्यात तूच साजनी, सुखाचा स्पर्श तू नवा,
एक झालं, एक बाद झालं, रील करून घे, माझ्या 3 वाजले.
तुझ्या विना उरे ना अर्थ जीवना,
बाद झालं, चल.
उजळे तुझ्या हसूरे कण कण, चंद्र हाती काकण, भेटीला येशील नवी कहाणी, माळून श्वासात संपवूनी
लाटांच्या गाणी.
लाटांची गाणी, दे तुझी निशाणी मनात माझ्या उरे, रंगवून टाक आयुष्य माझे, सूर तुझे साथ दे, येईन आता मी उरशी आशाही. ओ सगळं चुकलं.
नेक्स्ट टाइम चलो.
Next time, this is the next time. भेटीला येशील, भेटीला आणि तू नवी कहाणी.
अरे बा, तू मला घेणार रील करून.
जाऊ दे तुझा श्राप.
त्रिशा, युट्यूबचं ते हे कमी कर त्याची.
वाट
अशा प्रकारे बघा मयूरने केवढी मॅगी ठेवून दिली आहे, खाल्ली नाही.
जर त्रिशा
त्रिशाने पण तशीच ठेवून दिली, तिने सुद्धा खाल्ली नाही.
उठ ना. याचा अर्थ ज्यांना टेस्टची कदर आहे त्यांना गेली नाहीये.
<laughs> काय होती?
तिखट होती खूप. तिखट.
मग तुला मेयोनीज टाकलं होतं ना त्यात?
ही बघा किती जाड आहे, एवढी जाड मॅगी थोडी जाते.
केल्यानंतर याने आवरलंय, एक तास ते सगळं लावालावी करायला घेतलंय, मग ते मॅगीचा अवतार काय होणार आहे? हर्षला कशी लागली सांगा.
सांगा.
जाळंदूर.
बाबा तुम्ही आवरा, मी चाललो झोपायला.
डेंजर. नाही.
नको नको त्रिशा.
मला खाऊन पॅक झालं पोट.
मॅगी पण खाल्लं आणि जिंकून लिंबू पण चारला परत वरनं.
<laughs> खोकलाय माऊ.
म्हणजे चॅलेंजला काय अर्थच नाही. रिॲक्शन रिॲक्शनसाठी लिंबू दिला.
मग काय? हा, त्याला थंब काय थंबनेलसाठी त्याला चेहरे पाहिजे होते ना, त्यासाठी केलं त्याने तसं.
थंबनेलसाठी.
पण आमची नवीन रिंग किती छान वाटते.
आणि हिला काही रिॲक्शन नाही, काय नाही बोलून.
हा, अरे नाही, ती लहानपणापासून लिंबू अख्खच्या अख्खं खाते. माऊ माझं तू तोंड दिसतच नाही अगं, हलतेच किती. ही ना मागून नुसती करत होती आपली, है की नाही? आणि मग आम्हाला लिंबू चारताना हिचाच मोठा झाला होता तिथे. बाई, लागलं लोळायला लगेच, आळशी पोरगा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
अजून काय सांग अजून.
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कोणत्या कोणत्या मॅगीचा चॅलेंज नक्की आई आणि मीला जाऊन पहा. बोल अगं, नीट एका जागेवर बस मावा. बोल हर्ष.
काय म्हणतात?
सांग की तू पण.
चॅलेंजचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे नक्की आम्हाला कळवा. आणि आई आणि मी या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करायला विसरू नका. आई आणि मी चॅनलला जाऊन सबस्क्राईब करायला विसरू नका. <laughs> आणि नवीन नवीन चॅनल, नवीन नवीन व्हिडिओ त्या चॅनलला आमच्या येत जाईल.
लाईक आणि नवीन असताल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
हां.
फुल बोल,
या व्हिडिओमध्ये
त्याचा
फुल फुल डिटेलमध्ये बोल.
हा, हिला ना खूप ह्याच्यामध्ये यायचं असतं, मध्ये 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 तिला जाम कॅमेऱ्यात यायला.
कॅ फुटेज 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 फुटेज
हा, तुझ्या चॅनलचं सांग ना बाळा.
नंतर उद्या.
सांग की.
अजून ते त्यात गेलंच नाही अजून.
ऋषिकेश.
आपण सांग तरी.
अरे जाऊ दे ना, असं काही नाही.
ऋषिकेश.
अरे सांग.
ऋषिकेश.
आणि माझंही चॅनल आहे ऋषी क्रेव्स, तिथेही जाऊन तुम्ही कुकिंगचे.
कट कट कट, आम्ही फ्रीमध्ये प्रमोशन नाही करत. कट.
हा मग
बोल रे, बोल रे, बोल बोल.
मला नाही त्याचं काय ऐकताय? नंतर होतं, नंतर जाऊ दे, दोन चार व्हिडिओ जाऊ दे ना, एकच व्हिडिओ जाऊन काय होणार नाही तिथे.
तो पण लय आळशी आहे.
Cut.
एक रेसिपी केली की 8 दिवसांनी दुसरी रेसिपी करतो. हे बघ, आळशी माणूस.
नो फ्री प्रमोशन गाईस, पैसा लागेल का 50 रुपये पर प्रमोशन. तर 50 रुपये द्या आणि तुमच्या चॅनलला करून जावा.
<laughs> किती स्वस्त आहे ना, कोणीही देऊन जाईल 50 रुपये.
काय म्हणतात त्याला, शाउट आउट द्या मला तुम्हाला.
आहे की नाही? 50 रुपये कोणीही देऊन जाईल.
चलो अभी अभी देता पैसा, मैं अभी अभी पैसा देता.
आता आम्ही देतो आत्ताच. तो तो म्हणतोय बघ, 50 रुपये प्रमोशन कर. असं नाहीये काही, तो घरातला आहे आपला.
छोटो छोटो उठा के अंदर ले जा.
जाना छोट जाना मोठो.
हा पण हा काही असो, हा मयूरपेक्षा ना मला हा खूप मदत करतो, खूप मदत करतो.
मग त्याला अडॉप्ट कर.
पण आज मी जरा खवळले ना, तो आज घाबरून होता जरा. डर डर के जी रहा है.
असं
मी ओरडले मयूरला आणि तो घाबरून राहिलाय.
असं काय ते?
असंच आहे, मी मयावर खवळले ना की तो घाबरतो.
लाईट किती छान दिसते.
त्यासाठी मी त्याच्यावर फुगते.
डीजे लाईट.
नको रे, डोळ्याला त्रास होतो.
ही नाही एवढी खास वाटत, पण ही खूप छान वाटते.
तू पण.
ह्याने आता मस्त प्रकाश, चेहरा किती छान दिसतो.
आताच खाल्ली.
या लाईटीने.
आताच खाल्ली.